भारतीय जनता पार्टी तळोजा शहराच्या वतीने तळोजा येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्ट्याची निर्मिती करण्यात आली असून त्याचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. हा कट्टा माजी सरपंच संतोष पाटील आणि दीपक पाटील यांच्या निधीतून बांधण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिकांना एकत्र येऊन विरंगुळ्याचे क्षण घालवता यावेत, गप्पा मारता याव्यात या उद्देशाने या कट्ट्याची निर्मिती करण्यात आली आहे. उद्घाटन सोहळ्यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, संतोष भोईर, नितीन भोईर, बबनराव बारगजे, नितेश पाटील, संदीप बांदेकर, नवनाथ भोजने, अशोक विरकर, गोरख शिंदे, मनीष नागडे, हनुमंत डवले, प्रशांत काळे, सुमित गव्हाणे, देविदास बर्डे, एकनाथ पटणे, अशोक खोपडे, औबा कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मी या ठिकाणी आमचे सहकारी संतोष पाटील, दीपक पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी महापालिकेच्या बरोबर पाठपुरावा करून या ठिकाणी हा एक कट्टा आमच्या सर्व सहकाऱ्यांसाठी, विशेषत्वानं आसावरी आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी निर्माण करून दिला. या परिसरामध्ये नगरसेवक संतोष भोईर असतील किंवा या सगळ्या परिसरामधले आमचे सगळे सहकारी असतील, सातत्यानं आमच्या भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या परिसरातल्या लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी ते पाठपुरावा करत असतात. मग विषय पाण्याचा असू द्या, विषय रस्त्याचा असू द्या, विषय गटारांचा असू द्या किंवा कोणत्याही पद्धतीचा विषय असू द्या, या सगळ्यामध्ये ते सातत्यानं पाठपुरावा करत राहतात. नितीन भोईर असतील किंवा आमचे सगळे सहकारी मिळून या दृष्टिकोनातून या नागरिकांच्या संपर्कामध्ये राहतात आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. सिडकोच्या माध्यमातून आसावरी, मारवा, केदार या सगळ्या सोसायट्या यांचे जे विषय असतील, मग हे सर्व विषय बागेश्रीपासून सगळ्या हे सगळे विषय हे सातत्यानं सिडकोचे जॉईंट MD Goyal आणि त्यांच्या हाताखालचे अधिकारी यांच्यावर चर्चा करून त्या ज्या सिक्युरिटी कॅमेरापासून ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत, भिंत्यापासून सगळ्या त्या सगळ्या मार्गी लावण्यासाठी आम्ही काम करतोय. सिडकोनं सुद्धा आता हे सगळं करायचं मान्य केलं आहे. आता हे लवकरात लवकर हे कामाला सुरुवात होईल आणि या सगळ्या लोकांच्या अडीअडचणी दूर होतील.